अहमदनगर शहरातील प्रख्यात आर्किटेक्ट अर्शद शेख यांच्या अर्शदनामा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न झाला. लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या शुभ हस्ते अहमदनगर शहरातील प्रख्यात आर्किटेक्ट अर्शद शेख यांच्या अर्शदनामा या पुस्तकाचं प्रकाशन संपन्न झालंय. यावेळी अध्यक्षस्थानी पुणे लोकमतचे संपादक संजय आवटे हे होते. तर यावेळी अशोक सब्बन, प्राध्यापक डॉक्टर मेहमूद सय्यद, डॉक्टर प्रशांत शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अध्यक्षीय भाषणात बोलताना संजय आवटे म्हणाले, अर्शद शेख व्यवसायाने आर्किटेक्ट असले तरी सोशल आर्किटेक्टच्या अंगाने त्यांच्या वास्तुशैलीकडे पाहायला हवं. पाडणारे हात वाढत चाललेले असताना बांधणारे हात या लेखनात दिसतायत. पूल बांधणारे हात दिसतात. सगळीकडे अंधारून आलेलं असताना आश्वासक काही गवसावे असं हे लेखन आहे. अर्शद शेख यांच्या लेखनाला असणारे अधिष्ठान व्यापक आहे. समकालीन संदर्भावर मौन बाळगणे त्यांना मान्य नाही. त्यामुळे ते बोलतात, भूमिका घेतात, ठोस मांडणी करतात. समाजहितासाठी, व्यापक ध्येयासाठी त्यांनी लेखणी हातात घेतली हे जाणवतंय. व्यवस्थेला प्रश्न विचारताना ते वास्तवाची चिरफाड करतात. हेतुतः संदर्भ बदलून विपर्यस्त मांडणी होत असलेल्या कालखंडात आयडिया ऑफ इंडियाची समर्पक मांडणी अर्शद शेख करतात. राष्ट्रवादाची मांडणी करताना अत्यंत शास्त्रशुद्धपणे ते मांडत असतात. हिंदू मुस्लिम एकतेबद्दल मांडणी करताना समाज मनाचा अचूक वेध घेत उत्तराची वाट प्रशस्त करतात. प्रत्येकाने अर्शदनामा वाचावा असं संजय आवटे यांनी यावेळी सांगितलं. तर माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे म्हणाले, अर्शद शेख हे कृतिशील विचारवंत आहे. व्यवस्था परिवर्तनासाठी काम करणारा कार्यकर्ता, शाश्वत आणि पर्यावरणपूरक वास्तुशैलीसाठी प्रयोग करणारा आर्किटेक्ट, अहमदनगरच्या नियोजनबद्ध प्रयत्न करणारा सजग नागरिक अशी त्यांची अनेक विविध रूपं आहे. त्यातून त्यांचं लेखन आकार घेत असल्याने त्यात असे वैविध्य स्वाभाविक आहे. अर्शदनामामध्ये त्यांनी साकारलेले वैभवशाली अहमदनगर प्रशंसनीय आहे. अर्शद शेख शाश्वत विकासासाठी सिव्हिल सोसायटीची आग्रही भूमिका मांडतात. यालाच अनुसरून आम्ही शहरातील सुज्ञ मंडळींना घेऊन अहमदनगर नागरी मंचची स्थापना केली आहे, असं डॉक्टर सर्जेराव निमसे म्हणाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला चांद सुलताना हायस्कूलचे माजी प्राचार्य अब्दुल कादिर, शहा शरीफ दर्ग्याचे विश्वस्त निजाम जहागीरदार यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड सुभाष लांडे, ज्येष्ठ नेते कॉम्रेड बाबा आरगडे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अण्णा सावंत, शहराचे प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, माजी महापौर अभिषेक कळमकर, अब्दुल करीम हुंडेकरी, इंजिनियर इक्बाल सय्यद, आर्किटेक्ट मिनल काळे, गुरदयार सिंग सागू, युनुस तांबटकर, आनंद शितोळे, संध्या मेडे, इंजिनियर अभिजित एकनाथ वाघ, विजयसिंह होलम, सुधीर लंके, अशोक निंबाळकर, सॅम्युअल वाघमारे, प्राध्यापक मुदस्सीर सय्यद, संतोष गायकवाड, तुषार सोनवणे, अतुल देठे, उबेद शेख, सुनील गोसावी, राजेंद्र पवार, गिरीश धोत्रे, समीर आंबेकर, शिवाजी आदमाने, डॉक्टर विजय कुमठेकर, राम गायकवाड, मोहन इंगळे, बापू चंदन शिवे, आतिक शेख, अनिस शेख, अब्दुल रहीम शेख, हबीब खान पठाण, फिरोज तांबटकर, फिरोज पठाण, अफसर मिर्झा, आलम खान यांच्यासह नगर शहर आणि जिल्ह्यातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Between the lines, between the line काय होतं? पंतप्रधान एवढे एवढे मूर्ख नाही, आपल्याला सगळ्यांना मूर्ख बनवलं. आणि जेव्हा केव्हा हास्यास्पद असे त्यांचे वाक्य येतात, तेव्हा ते कुठेतरी जनतेला फार मूर्ख बनवण्याचा प्रयत्न चालू आहे असं आमचं लक्षात येतं. जेव्हा हा विषय चालू होता तेव्हा पडद्यामागे 10 एअरपोर्ट अदानीला दिले जात होते आणि ती बातमी लपवण्यासाठी हे जोक करण्यात आले होते. आणि असे जोक होत राहतील दिशाभूल करण्यासाठी, हे आपण कधी लक्षात घेणार. फॅसिस्ट सत्तेचं सर्वात मोठं हत्यार माध्यमे काबीज करणं असतं. लोक माहितीच्या आधारे निर्णय घेत असतात आणि चुकीच्या माहितीच्या आधारे चुकीचे निर्णय होतात. वृत्तपत्रे, माध्यमे हे सरकारचे स्थायी विपक्ष आहे. मला कोणीतरी इंटरव्ह्यूमध्ये विचारलं, पत्रकार साहेब तुम्ही फार फार कडाडून टीका करतात, तर त्याला मी म्हणलो, वृत्तपत्रे आणि पत्रकार हे सरकारचे स्थायी विपक्ष असतात. जेव्हा वृत्तपत्रे सरकारची रीव ओढतात तेव्हा ते वृत्तपत्रे नसतात, त्यावेळेस ते मुखपत्रे असतात, माउथपीस असतात. आणि मग ते शासनाच्या प्रत्येक गोष्टीला खरं करण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. लश्कर भी तुम्हारा है, सरदार भी तुम्हारा है, लश्कर भी तुम्हारा है, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को अगर सच और सच को अगर झूठ लिख दो, अखबार तुम्हारा है, सारे अखबार उनके, सारी माहिती उनकी और जनता लेके बैठी ये माहिती. बाय हुक और क्रुक कोणत्याही पद्धतीने गळचेपी करायची. कोणकोणते यंत्र तंत्र ते सगळे सांगतील. माझ्या पुढे माझे मार्गदर्शक बोलणारच आहे, त्याबद्दल मी जास्त भाषण करणार नाही. मला समाजाच्या संवेदनशील बद्दल खूप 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 आता गांभीर्याने घेण्यासारखी स्थिती म्हणजे अत्यंत भयंकर स्थिती आहे. एक मनोरुग्ण, एक निमपागल व्यक्ती एक वक्तव्य करतो आणि त्याच्या वक्तव्याची एवढी दखल घेतली जाते का संपूर्ण maharashtra धरला जातो. म्हणजे समाजाची स्थिती काय? मी म्हणालो, एक मनोरुग्ण व्यक्ती नगरमध्ये येतो, एक वेळसर माणूस येतो आणि त्याच्या वक्तव्याची एवढी दखल का संपूर्ण maharashtra धरावं.
म्हणजे आपण हे सुद्धा विसरलो का कोणाची मानसिक स्थिती काय, कोण बोलायला लागलं, काय बोलायला लागलं, त्याची किती दखल घ्यावी. परंतु आता दखल घेणं अनिवार्य झालेलं आहे, कोणत्याही समाजाकडनं अनिवार्य झालेलं आहे. अशा एकूण परिस्थितीत जेव्हा सत्य सांगणं अत्यंत गरजेचं आहे, त्यावेळेस संजय आवटे सारखे, निखिल वागळे सारखे अनेक पत्रकार सुद्धा सत्य लोकांसमोर आणत आहेत. मित्रांनो, मी शेवटच्या टप्प्यात समाजाचा ऱ्हास वाईट प्रवृत्तीच्या उपद्रवामुळे होत नसतो. सुज्ञ लोक जेव्हा परिस्थितीचे गांभीर्य जाणून सुद्धा जेव्हा मूकदर्शक बनतात ना, तेव्हा वास्तविक पाहता समाजाची अधोगती सुरू होते. If you are not the part of solution, if you are not the part of solution, then definitely you are the part of problem. जर तुम्ही समाधानाचा भाग नाही तर निश्चितच तुम्ही समस्या आहेत. आम्ही समस्या नाही. म्हणून सुज्ञ लोकांनी आता आवाज उठवायला, सुज्ञ लोकांनी आता बोलायला पाहिजे. शेवटचं हा सिक्स्थ जनरेशन वॉरफेअर आहे. हे वैचारिक द्वंद्व आहे. विचाराचा मुकाबला विचाराने करायचा असतो. विचाराचा विचार चालले सगळे. विचारांचा मुकाबला विचाराने करायचा असतो. आणि ते कसं करायचं असतं? तत्वाने, तर्काने, नैतिकतेने आणि उत्कृष्ट संवादाने आणि संयमाने जबाब द्यावा लागतो. म्हणून आयडिया ऑफ इंडिया साकार करण्याची आवश्यकता आहे. प्रेम, समानता, बंधुता व न्यायावर आधारित नवीन समाज निर्मितीसाठी आता प्रयत्न करायला पाहिजे. मित्रांनो, आगीने आग विझत नसते. आगीने आग विझत नसते. पहिला आणि दुसरं महायुद्ध अलीकडे 100 वर्षाच्या इतिहासात झालेला आहे. त्यात 8 कोटी लोक मारले गेले खरे, परंतु तेथे सुद्धा सोल्युशन नाही मिळालं जोपर्यंत ते टेबलवर बसले नाही. मग किती मूर्खपणा होता हा. 8 करोड लोक मेले आणि परत टेबलवर बसायचं होतं. पहिलेच का टेबलवर बसले नाही, पहिलेच का चर्चा केली नाही? हे जगाला कधी कळणार का? हे सगळे विसंवाद असतात, ते संवादाने सॉल्व्ह होत असतात, भांडणाने सॉल्व्ह होत नाही. हे जगाचा इतिहास आहे. कुराण सांगतो, दुराचाराचा मुकाबला उत्कृष्ट सदाचाराने करा. तुम्ही पाहाल, तुमचे कट्टर शत्रू तुमचे जीवलग मित्र झालेले आहेत.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.